हा.
पान ते एव- एवढं पाहिजे का?
हा, बारीक पाहिजे. आपल्या शे आपल्या शेतामध्ये आले की नाही तुम्हाला हे जे पान आहे की नाही, हे असे दिसणारच नाहीत मोठे.
हा. हा, हा.
हे आता हे पान आहे, लईच मोठं आहे झाले पान.
याला हा, बरोबर.
हे. पांढरी माशी असेल तर मग स्प्राईट पण कायमची नाही जात. हा, म्हणजे दहा दिवसाला ऑटोमॅटिक. हा हा कोणी म्हणत असेल असं की एकदा फवारणी केली की पंधरा महिनाभर ना, असं काहीच नाही.
अहो, माऊ सुद्धा गेली नाही हो. या इतकी भारी भारी औषध टाकली तरी माऊ गेली नाही.
हम्म.
आता पाण्याने गेली माऊ, नाही तर लई माऊ होती कापसावर.
हम्म, हे संकेत. हा, काढा काढा ते.
नाही ते उन्ही लागेल.
आता हे बघा, हे झाड आता इकडे पहा. इथं जे अंतर आहे हे जास्त आहे. इथं एकदम जवळ झालं की हे डायरेक्ट उभाट वाढून जाते. तर आता हे पारंपरिक आपली जी पद्धत आहे की नाही, याच्यामध्ये आपण म्हणतो समजा शेतकऱ्यांना की पारंपरिक पद्धतीमध्ये सुद्धा आपण एकरी पंधरा वीस पंचवीस क्विंटल उत्पादन घेऊ शकतो. त्याच्यासाठी महत्वाचं नियोजन आहे. समजा याच्यामध्ये जर आपण टॉनिक लई मारलं किंवा मग खतं लई खालून दिले तर काय होते, हे जे अंतर आहे की नाही, आता बघा या दोन फांद्यातलं अंतर किती आहे, चार चार बोट बसायला की नाही, इथून एकदम अंतर वाढलं, बघा, हे एकदम अंतर वाढलं. तर हे जे अंतर आहे हे समजा एकदा वाढलं, समजा जसं की आपल्या एखाद्या बंदुकीमधून गोळी निघली की ते रिटर्न येत नाही तसं आहे. जर अंतर एकदा लांब पडलं तुमच्यावालं तर तुम्ही काहीही केलं तरी तुम्हाला उत्पादन येत नाही. कारण कापूस जर पाच फूट झाला आणि हे जर कमीत कमी पाच आणि सहा इंच जर पडलं तर तुमच्या शेतामध्ये सतरा अठरा पेक्षा अधिक फळफांद्या येणार नाहीत समजा. त्याच्यासाठी हे महत्वाचं अंतर आपल्या शेतामध्ये फक्त दोन किंवा तीन बोटं असायला पाहिजे. हे सुरुवातीचं अंतर एक एक किंवा दोन बोटं आणि नंतरचं अंतर जे आहे तीन बोटं, याच्यापेक्षा अधिक नको आहे. हे अंतर वाढलं म्हणजे तुमचं उत्पादन घटलं म्हणून समजायचं. जसं की अनेक शेतकरी आपण टॉनिक लई टाकतो, स्टिम्युलंट टाकतो, मॅकोन टाकतो, वरखत टाकतो आणि मग शेतकरी त्याचबरोबर खत देताना आपण नत्रयुक्त खत टाकतो, जसं डीएपी अठरा अठरा युरिया असे खत टाकतो ना, त्याच्यामुळे हे अंतर एकदम लांब पडते. मग आज महत्वाचा विषय आहे, जे पारंपरिक मध्ये जे शेतकरी शेती करतात की नाही, त्यांनी काय करायचं, ज्यांचं अंतर तीन बाय एक आहे, चार बाय एक आहे, पाच बाय एक आहे समजा, त्या शेतकऱ्यांना काय करायचं, सुतळी घ्यायचं. आता हे समजा ह्या वेगळं आहे, हे नाही घ्यायचं, आपल्याला सुतळी घ्यायची. सुरुवातीला हे जे शेंडा आहे की नाही, अशा प्रकारे इथं बांधायचा शेंडा पहिल्या किंवा दुसऱ्या फळफांदीला, आणि असं करून हे आपल्याला असं अशा प्रकारे याला असं असं इथून बांधून द्यायचं या साईडला. आता ज्या जे शेतकरी इथं बघायला आले की नाही, त्या सर्व शेतकऱ्यांनी जर हा प्रयोग केला ना, तुम्हाला एकर एकर तुम्हाला तुमच्या शेतामध्ये लक्षात येईल, किंवा तुम्ही एका तासामध्ये किंवा एक झाड तुमच्या शेतामध्ये प्रयोग करून बघा, तुम्हाला तुमच्या शेतात समजते की याच्यामुळे फायदा काय होते.
आता आता आपण याला याला करत बांधलं, थोडं ज- जवळ घ्या. आता बघा, हे याला करत बांधलं आपण इथं, समजा इथं सुतळी घ्यायची आपल्या सहा इंच. आता हे बांधल्यामुळे काय होते, हे याचा डायरेक्ट जो स- वरे स्पीडने जाणारं जे झाड आहे हे डायरेक्ट स्लो होऊन जाते, म्हणजे पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के हे स्टॉप होते. आता हे एलचं परत काय होते, सूर्यकोट आहे पायासाठी, हे जे वाकलेलं आहे समजा हे समोरचं शेंडा याचा हा सूर्याकडे पुन्हा वर येतो, म्हणजेच एल झाल्यानंतर परत हे झेड होते. आता येथून इकडे समजा कमीत कमी चाळीस पन्नास शंभर पर्यंत बोंड लागते वर, येथून जिथून बांधले तिथून. आणि खालून जे याला प- जे बोंड आहे समजा चांगल्या प्रकारे, या बोंडाची साईज चांगल्या प्रकारे ठोकर बोंड होते, जे काय पातेगळीचं प्रमाण राहते ना ते पण होणार नाही, कारण ते बुरशीला घेऊन पातं बाहेर येते. हे जर असा प्रयोग केला तर. आता हे केल्यानंतर आपल्याला दोन बॅग युरिया आणि एक बॅग दहा सेल्सिअस टाकायचं. जसं आपण स्प्रिंकलर लावतो आणि शेवटला बंद क्या बस होतो की नाही, ते प्रेशरनं काय होते पाणी साईडला फेकते. तसा याला जर आपण डायरेक्ट वरे आपण स्टॉप करालो आणि खालून खत द्यालो म्हणजे स्पीडनं वाढल, जे काय याला येणाऱ्या ब्रांचेस आहेत ते चांगल्या प्रकारे येतील, जे काय बोंडाचं वजन आहे ते बोंडाचं वजन चांगलं येईल आणि हे जे आहे समजा हे याची सुद्धा वाढ वर राहील समजा. आता हा प्रयोग आपल्याला कुठं करायला जमणार नाही, ज्या शेतकऱ्यांनी चमत्कार मारला असेल किंवा ज्या शेतकऱ्यांनी लिहोसिन मारला असेल तर त्या ठिकाणी हे प्रयोग सक्सेस होणार नाही. अजून महत्वाचा विषय आहे, कापूस निरोगी ठेवणं महत्वाचं आहे. आपण किती जरी खालून खत दिलं, काय काय शेतकरी जे आहेत मी डीएपी टाकलं, अठरा अठरा टाकलं, भारी भारीचे खत आपण कोणतेही टाकले, पण कापसावर जर रोग असेल ना तर कापसाची वाढ होत नाही. कापूस निरोगी असणं महत्वाचं आहे, तरच चांगल्या प्रकारे वाढ होते. त्याच्यासाठी अशा प्रकारे आपण नियोजन करू शकतो.